हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. अहो, आपल्याला कित्येक वेळा वाटते, हां, आपल्याला बदल घडवायचा आहे, हां, I want some change. मग काय करायला पाहिजे आपण? मग आपण दोन पावलं मागे यायला पाहिजे. आता आपल्या ह्या विचार, आपले विचार, सॉरी, भावना आणि वर्तन ही एक परस्परांमध्ये गुंफलेली साखळी आहे, हे तुम्हाला कधी अनुभवायला आलेलं आहे का? आपण विचार करतो, एका माणसाबद्दल विचार करतो, चांगला विचार केला की आपल्या चांगल्या भावना येतात आणि चांगल्या भावना आल्या की आपण आपलं वर्तन त्याच्याशी कसं असते? चांगलं असते. म्हणजे हे सगळं एकमेकांना जोडलेलं आहे. आणि कदाचित तुमचे मनात आलं नसेल, पण ती आहे हे लक्षात घेणे फार फार गरजेचं आहे. म्हणजे हे सगळं एकमेकांना जोडलेलं आहे. आपण विचार करतो तशी आपली भावना येते, आपले भावनेप्रमाणे आपण वर्तन करतो. आता त्यातून एक गोष्ट आपल्याला लक्षात येते, जर आपले वागणेत आपल्याला बदल आणायचा असेल तर आपण आधी दोन पावले मागे यायला पाहिजे. म्हणजे सर्वात आधी आपले विचार आपल्याला बदलावे लागतील. We have to change our thoughts. परिस्थितीवर आपले कधीच काहीही नियंत्रण नसते, हे आपण अगदी प्रारंभी जाणलेलं आहे. अगदी पूर्वी मी व्हिडिओ केलेले आहेत, हां, अबाउट the change वगैरे. हे change आपले हातात नसते. What doesn't change is a change, हे आपण पूर्वीचे व्हिडिओमध्ये पण बघितलेलं आहे. त्यामुळे काही गोष्टी किंवा काही परिस्थितीवर आपलं काहीही नियंत्रण नसते. फॉर एक्झाम्पल, पूर येतो, कधी भूकंप होतो, या गोष्टींवर आपलं काही नियंत्रण आहे का हो? नाहीये.
त्यामुळे कधी कधी अनपेक्षितपणे आव्हाने आपल्यासमोर उभी राहणार आहेतच. त्याचे रूप सुद्धा आजवर कधीही न बघितलेले असे अगदी अनोळखी आणि भयानक असू शकते. फॉर एक्झाम्पल, कोरोना काळात काय घडलं कधीही आपण बघितलेलं होतं का? तर नाही. अपेक्षित होतं का? नाही. अहो, सगळं रेल्वे सकट सगळं बंद पडलं, सगळं स्तब्ध झालं, सगळी दुकानं बंद झाली. कधी हे आपण बघितलं होतं का? नाही. म्हणजे अनपेक्षित काही मनाविरुद्ध गोष्टी घडतील, पण याबद्दल विचारांच्या पातळीवर अखंड तक्रार करीत राहणे, कडवट बोलणे, दोष देणे स्वतःला किंवा नशिबाला किंवा सरकारला, कोणालाही, हे योग्य आहे का? असं आपण करत असतो, कित्येक वेळेला करतो. हेतनं काय होते? चिडचिड येते, राग येतो, वैफल्य येते, नैराश्य होते आणि आपण ह्या भावनांना आपले मनावर ताबा घ्यायला आमंत्रण करतो. आणि ह्या भावना, हे विचार, आधी विचार येतात, मग भावना येतात, मग त्याच्यासारखं आपलं वर्तन पण भलतंच होऊन जाते. तुम्ही ह्याचं कित्येक वेळेला अनुभव पण घेतलेला असेल, तुम्ही बघितलं असेल असं कसं घडते, किंवा कित्येक वेळेला आपण हे बघितले असं होते, नको होतं असायला, असं व्हायला नको होतं म्हणतो आपण, तरी असं घडते, हे आपण बघितले का नाही? मग आपण काय करायला पाहिजे? आधी आपले विचारावर नियंत्रण, मग आपले भावनांवर, तेवढं झालं की आपलं वर्तन आपोआप बदलत जाते. कधी आपण त्या परिस्थितीतनं काय करतो, ह्या उलट पळ काढतो, तर कधी भलता शॉर्टकट निवडतो. अहो, कर्जबाजारी झालेला आपला एक स्नेही त्यानं काय केलं, लॉटरीचे तिकीटं काढायला लागला. एवढी एवढी लॉटरीची तिकीटं काढायची म्हणजे त्यातनं एक दिवस तो आणि दिवाळखोर झाला. म्हणजे आलेले प्रतिकूल परिस्थितीला त्याचं वर्तन कसं होतं, योग्य होतं का? नाही. म्हणजे जेव्हा प्रत्येक गोष्ट चुकत आहे तेव्हा आपले विचारांवर आपल्याला नियंत्रण ठेवणे हे खूप महत्त्वाचं आहे आणि प्रतिकूल भावनांना आपला ताबा घेऊ न देणे हे पण गरजेचं आहे. हे बघा, आधीच तो कर्जबाजारी आहे आणि त्याच्यावर सारखं लॉटरीची तिकीटं, काही सगळीकडची, एकाच राज्याची नव्हे, इकडची तिकडची सगळीकडची काढून मग परिस्थितीतनं काय झालं, शेवटी एके दिवशी त्याला नको तर करायची वेळ आली. त्यामुळे असं आपण करू द्यायचं नाही आपले मनाला. आपण आपल्या मनावर नियंत्रण ठेवायचं. आपण आपलं लक्ष फक्त विपरीत गोष्टींवर, नियंत्रणाचे बाहेर असलेल्या गोष्टींवर ठेवले तर मनाचे संतुलन हे नक्की बिघडणार आहे आणि त्याचा परिणाम आपल्या कामगिरीवर होणार आहे. आपली कामगिरी त्यामुळे काय होणार आहे, योग्य त्या दिशेनं नाही जाणार. त्यामुळे विचारांचे सहाय्याने आपली इच्छाशक्ती आपण दृढ करायला पाहिजे. अगदी आपण स्ट्रॉंग व्हायला पाहिजे. नाही, आपण असलं काही करणार नाही, मी योग्य तो मार्ग घेणार आहे, असं आपण करायला लागलो की त्याचा परिणाम इवन आपले आजूबाजूचे माणसांवर, परिस्थितीवर, सगळ्यांवर करतो आणि आपण आपल्याही न कळत इतरांना प्रेरित पण करतो. ते काय करायचं, आपल्याला बदल घडवायचा आहे तर पहिलं आधी कशात बदल घडवायचं, आपले विचार बदलायचे. विचार बदलले की आपोआप आपल्या भावना बदलतात. भावना बदलल्या की आपलं वर्तन बदलते.
इवन तुमच्या मित्राबद्दल तुम्ही विचार करा, ते मित्रानं तुम्हाला केलेले मदतीची आठवण करा. कधी तो चुकला असेल, तुमच्याशी भांडला असेल तर विसरा. त्यानं तुम्हाला वेळेवर किती मदत केली आहे ह्याच्याकडे लक्ष द्या. काय होणार, तो विचार तुम्ही केलात की तुमच्या भावना त्याच्याप्रती कशा होतील? चांगल्या होतील. आणि भावना चांगल्या झाल्या की तुमचं वर्तन त्याच्याशी कसं होईल? तुम्ही त्याच्याशी भांडणार का? त्याला काही वाईट बोलणार का? नाही. का? तुमचं वर्तन त्याच्याशी चांगलं होणार. म्हणजे विचार चांगले, भावना चांगल्या, ऑटोमॅटिकली आपलं वर्तन पण चांगलं होते. त्यामुळे आपल्याला आपले बदल घडवायचा असला तर आधी आपले विचार बदला. विचार बदलले की आपोआप तुमच्या भावना बदलतात. भावना बदलल्या की आपोआप आपलं वर्तन बदलते. ते आजपासून आपण आपल्यात बदल घडवायचं ना, मग दोन पावलं मागे यायचं. वर्तनाचे दोन पावलं मागे या, म्हणजे विचारांपाशी या. विचार झाल्यावर भावना येतात, मग वर्तन येते. त्यामुळे कधी कधी दोन पावलं मागे येणं सुद्धा खूप खूप गरजेचं आहे. अच्छा, have a good day.